एक महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सत्तावीस जून ते बारा जुलै दरम्यान होणार आहे. तर अठ्ठावीस जूनला राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाईल. विरोधी पक्षनेत्यांनी आणखी एक आठवडा अधिवेशन कालावधी वाढवून घेण्याची मागणी केली होती. मात्र त्याबाबत अधिवेशन संपण्याच्या एक दिवस आधी बैठक घेऊन ठरवलं जाईल असं सांगण्यात आलंय. विधान परिषद कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. विद्यमान सरकारचं विधानसभा निवडणुकीपूर्वीचं हे शेवटचं विधिमंडळ अधिवेशन असणार आहे. तर राज्याचं बजेट अठ्ठावीस जूनला मांडलं जाणार आहे आणि त्याआधी या ठिकाणी सत्तावीस जून ते बारा जुलैपर्यंत राज्याचं विधिमंडळ अधिवेशन असणार आहे. आपल्याला माहिती आहे ऑक्टोबरच्या आसपास राज्याच्या विधानसभा निवडणुका असणार आहेत, म्हणजेच विधानसभा निवडणुकांपूर्वीचं या सरकारचं हे शेवटचं विधिमंडळ अधिवेशन.
बी एस सीची बैठक झाली. या बैठकीत अधिवेशन कार्यकाळ आणि कामकाज काय असेल याच्यावरती चर्चा झाली आहे आणि हे अधिवेशन सत्तावीस तारखेपासून बारा तारखेपर्यंत प्रस्तावित आहे आणि एकूण कामकाज बघून पुढची रूपरेषा ठरवली जाईल. राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे असे अनेक विषय हे दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव किंवा विरोधी पक्षाचा प्रस्ताव, सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव, त्याचप्रमाणे अर्थसंकल्पीय अधिवेशन असल्यामुळे त्या संदर्भात होणारी चर्चा, या सगळ्या विषयांवरती चर्चा होईल आणि सकारात्मक चर्चा घडवून राज्याच्या जनतेला न्याय द्यायचं काम विधिमंडळातनं होईल.
Zee चोवीस तास.